टिळक हे का होते अखंड आशियाचे नेते याचं कारण मी तुम्हाला सांगतो की तेव्हा काय ब्रिलियंट माणूस होता. टिळकांची लोकप्रियता काय होती बघा. तेव्हाच्या एका प्रसिद्ध पेन कंपनीनी लोकमान्य टिळकांच्या स्वाक्षरी छापलेला पेन, म्हणजे ती फॉरेनची पेन कंपनी, त्यांनी लोकमान्य टिळकांची स्वाक्षरी असलेलं पेन आम्हाला मार्केटमध्ये आणू द्या, आमचं पेन जास्त विकलं जाईल याच्यासाठी कॉपीराईट द्या म्हणून टिळकांना पत्र लिहिलं होतं. टिळक इतके लोकप्रिय होते. म्हणजे आता मी काल परवा एक 1903 टिळकांच्या आठवणी आणि आख्यायिका नावाचं एक पुस्तक लिहिलं सदाशिवराव बापटांनी, तर ते त्यांनी त्याच्यामध्ये आठवण लिहिली की म्हणजे 1903 साली साताऱ्याला ते एका मार्केटमध्ये आंबे खरेदी करायला गेले. आणि ते आंबे खरेदी, मी ही सत्य घटना सांगतो बरं का, त्यांनी लिहिलेलं आश्चर्य वाटेल. टिळक किती लोकप्रिय होते ह्याचं ते उदाहरण आहे की ते आंबे खरेदी करायला गेले, उन्हाळ्याचे दिवस होते आणि दोन आंबेवाले असे आजूबाजूला बसलेले होते. तर ते आंबेवाले बसलेले होते, एकाकडे ना जरा मोठे असे छान पिवळे धमक आंबे होते आणि एकाकडे छोटेसे बारीक सालीचे आंबे होते. तर त्या बापटांनी विचारलं की दोघांनी त्यांनी भाव विचारले की म्हणे या आंब्याचा भाव काय, त्यांनी काहीतरी सांगितलं असेल तेव्हाचा भाव काय तो. आणि दुसऱ्याला विचारलं ज्याच्याकडे फळाची साईज छोटी होती, ते फळ दिसायला जरा कच्चं पक्क होतं, हे फळ मोठं होतं मात्र दिसायला छान दिसत होतं. तर मोठ्या फळवाल्याला विचारलं की काय किती किंमत, त्यांनी अमुक अमुक सांगितली. ते बाजूच्याला विचारलं, त्यांनी किंमत जास्त सांगितली. ते बापटांना वाटलं की अरे हा याचं फळ मोठं आहे, छान आहे, तरी हा कमी किंमत सांगतो आणि याचं छोटंसं फळ आहे तरी पण हा का बरं जास्त किंमत सांगतो. तो म्हणाला नाही म्हणे हा हापूस आंबा आहे त्याच्यामुळे याची किंमत जरा जास्त आहे. आपण बघतो ना हापूस आंबा आकाराला जरा लहान असतो, त्याची साल बारीक असते, इतर बदाम आंब्याच्या समोर हापूस आंबा बारीक दिसतो. तर तो एक साधा आंबा विक्रेता साताऱ्या गावातला, त्यांनी बापटांना उत्तर दिलं, म्हणे बामण म्हणे तुम्ही बामण आहात ना म्हणे, सगळ्या बामणांमध्ये लहान मोठे बामण जरी असले तरी सुद्धा या दोन आंब्यांना जर बामणांची उपमा द्यायची आहे तर हा आंबा म्हणजे सगळ्या बामणांसारखा नाहीये, हा टिळक आंबा आहे म्हणे. हापूस आंबा सगळ्या ब्राह्मणांमध्ये लोकमान्यांच्या इतक्या विद्वत्तेचा ब्राह्मण कोणी नाही ना म्हणे भारतवर्षामध्ये, तसा हापूस आंब्याच्या तोडीचा दुसरा आंबा आंब्यांच्या कॅटेगरीत नाही, त्याच्यामुळे हा टिळक आंबा आहे म्हणे. इतकी इतकी बारीक लोकप्रिय. आणि टिळकांच्या अंत्ययात्रेबद्दल मी जो लेख लिहिला तो खूपच व्हायरल झाला होता, तो अजूनही मला लोकांचे फोन कॉल्स येतात, हे येतात. एक ख्रिश्चन बाई त्या सरदार गृहापासून गिरगाव चौपाटीपर्यंत त्या अंत्ययात्रेत जात होती. आणि ती ख्रिश्चन बाई लोकमान्यांसाठी जात होती त्या अंत्ययात्रेमध्ये. आणि ती जाताना पाऊस प्रचंड पडत होता त्या दिवशी, आणि त्या पावसामध्ये तिचा ती अतिशय 60-65 वर्षाची म्हातारी बाई अशी जाते. जवळ म्हणजे टिळक हा असा पहिला नेता आहे की ज्याच्या अंत्ययात्रेला 1 लाखापेक्षा जास्त गर्दी होती. टिळकांची अंत्ययात्रा ही रेकॉर्डेड आहे परतंत्र भारतामधली की ज्यांच्या अंत्ययात्रेला इतकी मोठी माणसं होती, रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती टिळकांच्या अंत्ययात्रेला. तर ती म्हातारी एक ख्रिश्चन बाई अशी जात होती, तिचा मुलगा तिला काही होईल म्हणून तिथे आलेला होता. तो मुलगा म्हणत होता, तुला का जायचंय, why are you going? तो असा चिडून तिला म्हणत होता आणि एवढा पाऊस पडतोय, तो म्हणत होता पाऊस पडतोय, तुला का जायचंय वगैरे वगैरे. तर त्या बाईने उत्तर दिलं त्या मुलाला, म्हणे पाऊस गर्दी हे सगळं मला आज काही आठवत नाही, म्हणे मला हा पाऊस म्हणजे तो पाऊस पाण्याचा पाऊस नाही वाटत आहे, मला असं वाटतंय even God is weeping for Mister Tilak. God weeping, रडतोय देव काय टिळकांना. म्हणजे टिळक जायच्या एक 10 दिवस आधी तार खात्याला टिळकांचा मेसेज, टिळकांच्या प्रकृतीचे मेसेज पोहोचवण्यापलीकडे काम, मुंबईतले दवाखाने बंद होते, सगळे डॉक्टर्स टिळकांच्या सेवेसाठी सरदार गृहामध्ये, तिथे आपल्या मृत्युंजय मंत्राची सगळी तिथे पारायण सुरू होती. इतका वैभवशाली मृत्यू, इतका वैभवशाली काय म्हणजे ते कॉम्रेड डांग्यांचा तो प्रसंग आहे ना, आम्ही टिळकांवरती डॉक्युमेंटरी केली तेव्हा त्याचा तो प्रसंग आम्ही दिला होता की कॉम्रेड डांगेच्या बायकोने आठवण लिहिली आहे की म्हणे बग्या सारखा रडत होता, म्हणे बग्याला काही कळत नव्हतं आणि तो त्या अंत्ययात्रेमध्ये गेला आणि तो गेल्यानंतर ती निर्वानिरव झाली, टिळकांना अग्नी दिला आणि अग्नी दिल्यानंतर आम्ही घरी आलो. आम्ही घरी आल्यानंतर बग्यानी म्हणजे कॉम्रेड डांगेंनी एक चांदीची डबी घेतली घरात आणि ती चांदीची डबी घेऊन कॉम्रेड डांगे परत त्या गिरगाव चौपाटीवर जिथे टिळकांना अग्नी दिला तिथे गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी त्या राखेतनं ती राख अशी घेतली, ती त्या चांदीच्या डबीत भरली आणि ते परत धावत धावत घरी आले. आणि घरी आल्यानंतर त्यांनी घरात देवघरात दिवा लावला आणि त्या देवघरात टिळकांच्या राखेची चांदीची डबी ठेवली. इतकी भक्ती लोकमान्यांवरती या माणसाने केली. मी हे तुम्हाला अगदी खात्रीने सांगतो की शिवाजी महाराजांनंतर महाराष्ट्रात, भारतात लोकप्रियता लाभली असेल तर ती टिळकांना, आणि टिळकांनंतर आता मोदी.